आत्ताच मगाशी एक साठ वर्षाच्या आजीबाई येऊन गेल्या. त्यांचा ही शंका होती की माझ्या बाळाचा पाय एक छोटा आहे, एक बारका आहे. हे असण्याचं सर प्रामुख्यानं कारण काय? हा शंका बऱ्याच पॅरेंट्सला किंवा बऱ्याच आज्यांना पडतो. तर आज आपण त्याची कारणं समजून घेऊया. पहिलं कारण म्हणजे बाळानं आपला खुबा हा व्यवस्थित ठेवलेला नाहीये. ठेवलेला नाहीये म्हणजे काय, तर बाळ झोपताना एक पाय तिरका, म्हणजे एक खुबा वरच्या बाजूला उचलून धरला आणि एक खुबा खालच्या बाजूला उचलून धरणं, त्यालाच म्हणतात पेल्विक टिल्ट. हा नॉर्मल फेनॉमेनॉन आहे, त्याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीची उपचाराची गरज नसते. हा एक फेनॉमेनॉनमध्ये पेल्विक टिल्टमध्ये बाळाचा एक पाय छोटा आणि एक पाय मोठा दिसू शकतो. दुसरं प्रामुख्यानं कारण आहे ते म्हणजे developmental dysplasia of hip. Developmental dysplasia of hip म्हणजे काय, तर बाळाचे बाळाचा खुबा हा जन्मजातच निसटलेला असणं. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे हेमी हायपरट्रॉफी. हेमी हायपरट्रॉफी म्हणजे काय, तर बाळाच्या एक पायाची लांबी जास्त असणं आणि एक पायाची लांबी कमी असणं. सोबतच ज्या पायाची लांबी जास्त असते त्या पायाची गर्थ आणि विड्थ म्हणजे लांबी आणि रुंदी देखील जास्त असते कम्पेअर टू दुसरा पाय. तिसरं प्रामुख्यानं कारण म्हणजे पायामध्ये जर बघितलं गेलं तर मांडीमध्ये एक हाड असतं, त्याला म्हणतात फिमर. फिमर नावाचं हाड बनताना सुरुवातीच्या भागामध्ये किंवा त्याच्या शेवटच्या भागामध्ये ते व्यवस्थित बनत नाही. ह्याला इंग्लिशमध्ये म्हणतात proximal or distal focal femoral deficiency. तिसरा पार्ट असतो ज्याच्यामध्ये बाळाचा पाय कमी दिसू शकतो. हे पाचवं कारण म्हणजे टिबिया रिलेटेड प्रॉब्लेम असणं, जे लेग बोन म्हणून आपण काउंट करतो. ह्यामध्ये proximal or distal tibial deficiency म्हणजे सुरुवातीचा आणि खालचा भाग जो टिबिया बोनचा आहे तो व्यवस्थित न बनणं. आणि टिबियामध्येच अजून एक व्हरायटी येते, ती म्हणजे कंजेनायटल सुडोआर्थ्रोसिस ऑफ टिबिया. ह्यामध्ये बाळाचे पाय बेंड झाल्यासारखे असतात, म्हणजे बोसारखा आकार लेगमध्येच तयार होण्याची सुरुवात होते. जो काही बोनचा ब्रिजिंग पार्ट आहे, म्हणजे प्रॉक्झिमल आणि डिस्टल बोनच्या मधला ब्रिजिंग पार्ट आहे, मधला टिबियाचा जो पार्ट आहे तो वीक असतो किंवा बोर्ड असतो, त्यामुळे बाळाचे पाय आपल्याला शॉर्ट भेटू शकतात.